नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या ब्रेकिंग न्यूज कडे वळूया. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे आजची 12 सप्टेंबरची खुशखबर, पेन्शन बाबतीत नवे अपडेट, मोठे अपडेट. WRIT PETITION नुसार पेन्शन प्रस्ताव सादर करण्याबाबतीत आदेश. या संदर्भामधील ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन बाबत समोर आले नवे अपडेट. न्यायालयातील WRIT PETITION याचिकेच्या संदर्भात पेन्शन प्रस्ताव सादर करण्याचे नवीन आदेश. पेन्शन संदर्भात नवीन आदेश जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. तर मित्रांनो, चला करूया आजच्या महत्त्वाच्या नवीन अपडेटच्या संदर्भातील ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत कामाची, महत्त्वाची, दिलासादायक आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. आणि आता आपण या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. WRIT PETITION नुसार कर्मचाऱ्यांचे पेन्शन प्रस्ताव सादर करण्याचे आदेश. पेन्शनवर मोठे अपडेट. WRIT PETITION नुसार कर्मचाऱ्यांचे पेन्शन प्रस्ताव सादर करण्याबाबत आदेश. जुन्या पेन्शन संदर्भातील महत्त्वाचे अपडेट समोर येत आहेत. 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना न्यायालयाच्या निर्णयानुसार लागू करण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. माननीय उच्च न्यायालयाकडील WRIT PETITION number 2345/2024 दिनांक 27/2/2025 च्या आदेशानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व त्यानंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे पेन्शन प्रस्ताव सादर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. माननीय उच्च न्यायालयातील WRIT PETITION number 2345/2024 दिनांक 27/2/2025च्या आदेशानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व त्यानंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांचे जुनी पेन्शन योजनेच्या अनुषंगाने परिपूर्ण प्रस्ताव तयार करून सादर करण्याचे आदेश या बाबत आदेशित करण्यात आले आहे आणि आदेश देण्यात आले आहे की लवकरात लवकर आपले प्रस्ताव पाठवणे. पात्र कर्मचाऱ्यांच्या प्रस्तावात सादर न केल्यास जे कर्मचारी पात्र आहेत त्या सर्व पात्र कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव सादर न केल्यामुळे काही प्रश्न निर्माण झाल्यास, माननीय न्यायालयाचा अवमान झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी कार्यालयीन प्रमुखाची राहील, असेही आदेशात म्हटले आहे. म्हणजे जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी न्यायालयातील याचिकावर निर्णय देण्यासाठी हे प्रस्ताव मागितले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.